जे पण हे धरा, नुसतं असं धरा, लाईव्ह आहे सध्या, असं धरा.
घाबरू नका तुम्ही, चप्पल घाला तुम्ही, तुमच्या याने घाला. आम्ही घालणार नाही, तुमच्या याने घाला. हा,
धन्यवाद.
आणि हे आहे ना,
आता आपण थेट हे प्रक्षेपण दाखवत आहोत SK news महाराष्ट्राच्या माध्यमातून. SK news आज रॅली जी निघालेली आहे आणि रॅलीच्या माध्यमातून हे थेट प्रक्षेपण आपण दाखवत आहोत. थेट प्रक्षेपण SK news महाराष्ट्राच्या माध्यमातून.
बसवायचं ना?
काय बोलायचं, लाईव्ह असं आवाज जातो.
एकदा एक फोटो घ्या, त्यांना खाली घेऊ आपण.
तिकडे बघायचं.
धन्यवाद.
थेट प्रक्षेपण आपण आपल्या SK News Maharashtra या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दाखवत असून आताच घोड्यावर माँ जिजाऊ यांच्या हिशोबाने आणि शिवबा राजे विराजमान झालेले आहे. माँ जिजाऊ आणि शिवबा राजे जे जे विराजमान झालेले आहे आणि त्याचं हे थेट प्रक्षेपण आपण आपल्या SK न्यूजच्या महाराष्ट्राच्या माध्यमातून दाखवत आहोत. या ठिकाणी
हा, इकडे इकडे इकडे
तुमचा घेतो, येते घेतो. वाईट तुमच्या तुमची बी घेतो, याची घेतो. हा हा, एक
ओके.
हा, येते मध्ये घ्या. मध्ये
हम्म.
अध्यक्ष ताई बी घ्या मध्ये, तुमच्या क्षेत्र घ्या, अध्यक्ष ताईला घ्या, मला घ्या ना अध्यक्ष.
हे दाखवत आहोत आणि त्याचं हे थेट प्रक्षेपण आपल्या SK News महाराष्ट्राच्या माध्यमातून आपण दाखवत आहोत. हे थेट प्रक्षेपण आहे आणि याच्या माध्यमातून बोलताना महिला माँ जिजाऊ आणि बसलेले आहेत, घोडेस्वार झालेले आहेत आणि त्याचं हे थेट प्रक्षेपण आपण दाखवत आहोत.
हा बोल, तुमच्या गावापासून सुरुवात करा, थोडक्यात सांगा. हा बोला.
ताईला बैठ द्या, सांगा ना दोन. नाही, 2 मिनिटं फक्त.
आज अंबड तालुक्यामध्ये अंबड गावामध्ये रॅली जिजाऊ जयंतीनिमित्त रॅली काढत आहोत आम्ही महिला सर्व. तर आमची रॅली महाद्वारापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पासून इथं परत
तुमचा हा किती वर्षापासून?
आता
हा
चालू करा, चालू करा.
ते रॅली आहे आणि रॅलीमध्ये अंबड शहराच्या प्रथम महिला नागरिक असलेल्या सौ देवयानीताई कुलकर्णी आणि जिजाऊ ते देखील सहभागी झालेले आहेत आणि आपण त्याचे हे थेट प्रक्षेपण आपल्या SK News महाराष्ट्राच्या माध्यमातून दाखवत आहोत. या ठिकाणी आहे आणि ते घोड्यावर विराजमान झालेले आहे आणि त्याचं हे थेट प्रक्षेपण आपण आपल्या SK News महाराष्ट्राच्या माध्यमातून दाखवत आहे. हे वाजत गाजत ही मिरवणूक निघालेली आहे आणि ही मिरवणूक पूर्णपणे होणार आहे. त्याचं हे थेट प्रक्षेपण आपण दाखवत आहोत SK News महाराष्ट्राच्या माध्यमातून दाखवत आहोत. ही रॅली आपण पाहत आहोत हे थेट प्रक्षेपण SK News महाराष्ट्राच्या माध्यमातून. माता जिजाऊच्या देखील या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. आपण त्याचं हे थेट प्रक्षेपण दाखवत आहोत आणि हे छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी चौकातून ही रॅली निघालेली असून ह्या पूर्णपणे रॅलीला आपण पाहत आहोत. या रॅलीमध्ये जिजाऊचे देखील या मोठ्या प्रमाणात सहभागी झालेले आहेत आणि त्याचं हे थेट प्रक्षेपण आपण आपल्या SK News Maharashtra या YouTube SK News महाराष्ट्राच्या माध्यमातून करत आहोत. यावेळी माता भगिनी बोलता देण्यात येत आहे. आपण त्याचं पाहू तर बाल छत्रपती शिवाजी हे पण यामध्ये सहभागी झालेले आहेत. दमादमान येऊ द्या. या ठिकाणी बाल छत्रपती शिवाजी राजांचंही यात सहभागी झालेले आहेत. बचाव कंपनी सहभागी झालेले आहेत. त्याचं हे थेट प्रक्षेपण आपण दाखवत आहोत SK News महाराष्ट्राच्या माध्यमातून. आणि काही जिजाऊचे आधुनिक जिजाऊ बी आहेत, काही आधुनिक जिजाऊ बी आहेत, काही जिजाऊचे लेकी पण आहेत ज्या की गाडीवर सुद्धा दिसतात. आधुनिक जिजाऊचे लेकीला आपण जातात जातात.
आपल्या घेणार नाही ते.
अरे चला.
थेट प्रक्षेपण आहे आपल्या SK आधुनिक जिजाऊचे लेखे आहेत, त्यात सगळ्यात सहभागी झालेले आहेत आणि ह्या रॅलीमध्ये जात आहेत आणि संपूर्ण शहरभर रॅली काढण्यात येणार आहे. आणि ही रॅली झाल्याच्यानंतर परत ही रॅली समाप्त झाल्यानंतर सर्वजण याच ठिकाणी जिजाऊ ठिकाण जिथं वंदना झाली त्या ठिकाणी येणार आहे. आणि त्यामुळे आता हे थेट प्रक्षेपण आपण दाखवत होतो. हे थेट प्रक्षेपणात आता थांबू. ही रॅली अंबड शहरात गेलेली आहे. आमच्या SK News Maharashtra या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आवडल्यास शेअर करायला विसरू नका, कमेंट करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.